परभणी तालुक्यामध्ये दुपारच्या 1 वाजाच्या सुमारास 34 वर्ष युवा शेतकरी असणाऱ्या सचिन बालाजी जाधव यानं विष प्राशन करून आत्महत्या केली. शेतामध्ये कोणतंही पीक पिकवलं तरी त्या पिकाला बाजारपेठेमध्ये योग्य हमीभाव मिळत नसल्यामुळे बहिणीच्या लग्नासाठी मोठ्या प्रमाणात जे कर्ज काढलं होतं ते कर्ज हा युवा शेतकरी फेडू शकत नसल्यामुळे या संपूर्ण त्रासाला कंटाळून या शेतकऱ्याने आत्महत्या केली होती. सचिनच्या मृत्यूची बातमी त्याच्या पत्नी असणाऱ्या ज्योती जाधवला समजताच पतीच्या आत्महत्येचं दुःख तिला सहन न झाल्यामुळे तिनेही विष पिऊन आत्महत्या केली आहे. ज्या ज्योती जाधवनं सचिन जाधवच्या आत्महत्येनंतर विष घेऊन आत्महत्या केली ती ज्योती जाधव 7 महिन्यांची गरोदर असल्याची माहिती समोर येत आहे. ज्योती जाधव आणि सचिन जाधव यांच्या जाण्यानं दोन छोट्या चिमुकल्या मुली अनाथ झाल्या आहेत. एक मुलगी 6 वर्षांची तर दुसरी मुलगी 2.5 वर्षांची चिमुकली आहे. त्यामुळे सरकारने पिकाला योग्य हमीभाव न दिल्यामुळे शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने सरकार कोणतीच पावलं उचलत नसल्यामुळे या कुटुंबाला आपला जीव गमवावा लागल्याची खंत नागरिक व्यक्त करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचाराच्या मुखपत्रामध्ये ज्या गोष्टींचं आश्वासन मराठवाड्याला देण्यात आलं होतं त्या मात्र पूर्ण करताना सरकार दिसत नाही. सरकार शेतकऱ्याचा वापर फक्त मतापुरताच करत आहे का, असा प्रश्न देखील या भागातील नागरिक उपस्थित करत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात तरी शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी सरकार नक्की काय पावलं उचलतं आणि काय खबरदारी घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ground report, ER news Marathi, Parbhani.